नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा सन 2025 इयत्ता दुसरी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणीची संभाव्य उत्तरसूची सोडवून घेणार आहोत. मराठी आणि गणिताची उत्तरसूची आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेतलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून तो व्हिडिओ पाहू शकता. आणि आपल्याला किती मार्क्स मिळतात ते मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा, कारण आपल्या मार्कांमुळे इतरांनासुद्धा प्रेरणा मिळेल याची खात्री आहे मला. त्याच्यामुळे कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला करूया सुरुवात. बघा, 41वा प्रश्न, इंग्रजी विभाग 3 इंग्रजी. सोबतच्या चित्रातील शब्दाचे वर्णन करणारा योग्य शब्द निवडा. बघा, चित्रामध्ये आईस्क्रीम आहे. मग पर्याय बघा, हॉट, हॉट म्हणजे गरम, हार्ड म्हणजे कठीण, कोल्ड म्हणजे थंड, सोअर म्हणजे आंबट. मग आईस्क्रीम कसं असतं? कोल्ड. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 कोल्ड. सोबतचे शब्द कोड्यात दोन्ही अर्थपूर्ण शब्द तयार होण्यासाठी रिकाम्या जागी योग्य अक्षर शोधा. मग बघा, इथे जर मी यन ठेवलं तर बघा TEN 10 आणि NOSE nose. 10 म्हणजे 10, नोज म्हणजे नाक. मग यन ठेवल्यावर अर्थपूर्ण शब्द तयार होतात, म्हणून इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. सोबतच्या चित्रातील शब्दाचा यमक जुळणारा शब्द पर्यायातून शोधा. इथे बघा, आपल्या इथे तर लगेच बॅटला करायचं आहे. बघा, इथे शब्द कोणते चित्र आहे? बॅट. मग बॅटला रायमिंग वर्ड्स कोणते आहे? तर कॅट. रायमिंग यमक जुळणारं म्हणजे काय? ज्याच्या शेवटचे दोन लेटर सेम असतात आणि ज्याचा उच्चार सेम आहे. बघा, bat cat, option number 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, पुढील वाक्यात कोणते विरामचिन्ह वापरणे योग्य आहे? Where is your school? तुझी शाळा कोठे आहे? मी इथे प्रश्न विचारलाय म्हणून मी इथे question mark, option number first. Next question, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील अक्षरे वर्णानुक्रमे आहेत? मग बघा, WXYZ हे वर्णानुक्रमे आहे, EFGH हे पण आहे, हे नाही आहे, RSB मध्येच आहे. मग इथे बी आणि सी योग्य. मग बघा इथे C and B correct only, option number 4 हे आपला आन्सर आहे. 46वा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या महिन्याच्या नावाचे स्पेलिंग चुकीचे आहे? SEPTEMBR September बरोबर आहे, AUGUST August बरोबर आहे, FEBRUARY February बरोबर आहे, DECA आहे इथे, इथे CE पाहिजे होतं, DECEMBER पाहिजे होतं, इथे A आहे चुकीचं आहे, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न, लायन या प्राण्याच्या आवाजाला काय म्हणतात? मग लायनचा आवाज असतो रोअर म्हणजे गर्जना करणे, पर्याय क्रमांक 1. कुत्र्याच्या आवाजाला बार्क असतो, डॉग बार्क, मंकी चॅटर, म्हणून इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 रोअर. खालील प्रश्नात प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा पर्याय शोधा. रन, रन म्हणजे पळणे, स्लीप, स्लीप म्हणजे झोपणे, पर्याय क्रमांक 3.
बघा हे सिंग आहे, हे ब्रश आहे आणि हे काय आहे? स्विम आहे. म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न, खालील शब्दांच्या यादीत एकूण किती शब्दांच्या शेवटी पी हे अक्षर आहे? मग बघा शेवटी विचारले, मग बघा इथे 1, 2, 3 आणि हे 4. मग 4 कुठे आहे? Option number 3. सोबतचे चित्र पहा, त्या चित्राच्या नावाचे योग्य स्पेलिंग पर्यायातून शोधा. मग हे फिश आहे, फिश म्हणजे मासा, FISH fish म्हणजे मासा, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न, बुद्धिमत्ता चाचणी, विभाग 4 बुद्धिमत्ता चाचणी. रॉकेला दूध म्हटले, दुधाला तेल म्हटले, तेलाला पेट्रोल म्हटले, पेट्रोलला दही म्हटले, तर चहा बनवताना आई कशाचा वापर करेल? मग मला सांगा, चहा बनवताना आपण काय वापरतो? आई काय वापरते? दूध वापरते. मग दुधाला काय म्हटलंय? तेल. म्हणून मग या भाषेमध्ये आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 तेल. 52 प्रश्न, मला चित्र रंगवायला आवडते या वाक्यात सर्वात जास्त अक्षरे असलेल्या शब्दामध्ये एकूण किती अक्षरे आहेत? मग बघा ह्याच्यामध्ये 1 2 1 2 या सर्वात जास्त याच्यामध्ये आहेत. बघा 1 2 3 4 आहेत आणि जास्त आहेत 1 2 3 4 5 अक्षर आहेत. मग इथे उत्तर किती आहे? पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या तारखांना एकच वार असेल? मग बघा आपल्याला माहिती आहे, बघा आज जर सोमवार आहे तर पुढचा सोमवार अजून 7 दिवसांनी येतो, बरोबर आहे की नाही? मग या सगळ्यांमध्ये जर 7चा फरक असेल, म्हणजे बघा 1 तारखेमध्ये आणि 8 तारखेमध्ये 7चा फरक आहे, 8 आणि 15मध्ये पण 7चा फरक आहे, 15 आणि 22मध्ये पण 7चा फरक आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे 1 8 15 22, पर्याय क्रमांक 1. म्हणजे या तारखांना एकच वार असेल. पुढचा प्रश्न, खालील प्रश्नात गटात न बसणारे पद ओळखा. आंबा, पेरू, सीताफळ, पपई. मग बघा आंबामध्ये एकच बी असते, पेरू, सीताफळ, पपई याच्यामध्ये अनेक बिया असतात, म्हणून मग गटात न बसणार आहे उत्तर आंबा, पर्याय क्रमांक 1. बघा दोन्ही सेम आकृत्या, दोन्ही सेम आकृत्या, सेम, इथे मात्र वेगळं, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न, विवेक केतनपेक्षा मट्ट आहे. आता बघा याच्यामध्ये काय करायचं माहिती आहे का? बघा या प्रकारचा प्रश्न या पद्धतीने सोडवायचा आहे. विवेक केतनपेक्षा मट्ट आहे, म्हणजे हा जो विवेक आहे ना तो या केतनपेक्षा मट्ट आहे, म्हणजे केतन हुशार आहे म्हणून मग तो उंच दाखवलाय. जतीन केतनपेक्षा हुशार आहे, म्हणजे हा जो जतीन आहे ना तो केतनपेक्षा हुशार आहे, म्हणजे या केतनपेक्षा हा हुशार आहे म्हणून तो अधिक उंच दाखवलाय. समीर विवेकपेक्षा हुशार आहे, बघा हा समीर आहे ना तो विवेकपेक्षा हुशार आहे, म्हणजे याच्यापेक्षा जरासं हे काय दाखवायचं, मोठं दाखवायचं आहे. पण जतीनपेक्षा मठ्ठ आहे, म्हणजे जतीनपेक्षा मठ्ठ आहे म्हणजे हा इथपर्यंत याच्या खाली राहणार. मग बघा तर आपल्याला विचारले सर्वात हुशार कोण, मग सर्वात हुशार कोण तर जतीन. मग जतीन कुठे आहे? पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, पुढील संख्या मालिकेतील चुकीचे पद ओळखा. 3 6 9 13 18. इथे 13 हे चुकीचं पद आहे कारण या सगळ्या 3ने विभाज्य संख्येत किंवा 3च्या पाड्यातल्या आहेत. बघा 3 1 3, 3 6, 3 3 9, 3 4 12, 3 5 3 6 18, म्हणून मी इथे चुकीचं आहे 13.
पुढचा प्रश्न बघा, सोबतच्या आकृतीत एकूण किती चौकोन आहेत? मग बघा हा 1, हा 2, हा 3 आणि हे छोटे 4 आणि हा 1 5. किती चौकोन आहेत तर 5. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आरशातील प्रतिमा कशी दिसेल? आता बघा आपल्याला माहिती आहे आरशातली प्रतिमा बघताना डावीकडचा भाग उजवीकडे जातो, मग हे जे रंगवलेले ते उजवीकडे येणार. मग बघा ह्या तर येणार नाहीत, मग या दोघांपैकी एक. आता इथे मात्र के आहे तसा दिलेला आहे, आता आरशामध्ये के या बाजूला दिसेल, म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न, वरील इंग्रजी अक्षरमालेत डावीकडून 10व्या क्रमांकावर कोणते अक्षर आहे? मग डावीकडून आपली डावी बाजू तीच पुस्तकाची डावी बाजू म्हणजे इकडून. मग बघा हे 5 आणि हे 5 10, 10 नंबरला कोण आहे? जे. पर्याय क्रमांक 4 हे आपले उत्तर आहे. खालील प्रश्नात गटाशी जुळणारे पद पर्यायातून शोधा. पोपट, चिमणी, कबूतर पक्षी आहेत, कावळा पक्षी आहे, गाय, जिराफ, सिंह प्राणी आहेत. पुढचा प्रश्न बघा, प्रत्येक ह्याच्यामध्ये तीनच आकृती आहेत, सॉरी तीनच रेषा आहेत, इथे पण 3, इथे पण 3. मग बघा 3 रेषा कुठे आहेत? पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. खालील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने कोणती संख्या येईल? मग बघा 3 4 ह्याच्यामध्ये एकचा फरक आहे, म्हणजे 3 मध्ये 1 मिळवल्यावर 4 येतात, 4 आणि 6 मध्ये 2, 4 मध्ये 2 मिळवले की 6 येतात. आता बघा 1 2 क्रमांक संख्या 3, आता बघा 13, मग 6 मध्ये 3 मिळवले तर इथे येतात 9, मग 9 मध्ये आपण 4, बघा 1 2 3 4 आणि हे 5, 9 मध्ये 4 मिळवले 13 येतात, 13 मध्ये 5 मिळवले 15 येतात, म्हणून मी इथे 9 ही संख्या योग्य आहे. पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, इरफान उत्तरेकडे तोंड करून उभा होता तर त्याच्या डाव्या हाताच्या विरुद्ध बाजूला कोणती दिशा असेल? बघा इरफान उत्तरेकडे तोंड करून होता, म्हणजे बघा इरफान कुठे होता? उत्तरेकडे तोंड करून होता, त्याच्या डाव्या हाताच्या विरुद्ध बाजूला. मग डाव्या हाताला कोणती दिशा येणार आहे तर पश्चिम. आपणच थोडंसं वळायचं पश्चिम, मग पश्चिम <clears throat> डाव्या हाताच्या विरुद्ध बाजूला, मग पश्चिमच्या विरुद्ध दिशा कोणती आहे? पूर्व. म्हणून मग आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 पूर्व. पुढचा प्रश्न, खालील प्रश्न आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब कसे दिसेल ते पर्यायातून सांगा. मग आपल्याला माहिती आहे पाण्यातल्या प्रतिबिंबामध्ये वरचा भाग खाली आणि खालचा भाग वर होतो. मग बघा पाण्यामध्ये ही रेष अशी आहे तर पाण्यामध्ये कशी दिसणार आहे? अशी दिसणार आहे. मग हे येणार नाही, या तिघांपैकी एक उत्तर आहे. तर बघा इथे बाण आहे तो दोन्हीकडे सेम आहे, त्याच्यामुळे हे पण येणार नाही. आणि इथे बघा जो खाली आहे तोच इथे आहे, हे पण येणार नाही. मग इथे बघा हा बाण जो खाली आहे तो वर होणार आणि वर टोक आहे तो बाण खाली होणार, या पद्धतीने. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, खालील चिन्ह मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी चिन्हमालिका पर्यायातून शोधा. बघा इथे स्वस्तिक हॅश आणि इथे दोन स्वस्तिक झाले, हॅश एकच आहे. आता इथे 2 स्वस्तिक 2 हॅश, म्हणजे पहिल्यांदा स्वस्तिक वाढते. मग आता इथे दोन्ही सेम झाले, मग आता पहिल्यांदा काय वाढेल? अजून एक स्वस्तिक वाढेल, म्हणजे 3 स्वस्तिक 2 हॅश, मग 3 स्वस्तिक 2 हॅश. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे.
पुढचा प्रश्न, सोबतच्या वेन आकृतीचे निरीक्षण करा व दिलेल्या प्रश्नाचे उत्तर पर्यायातून शोधा. फक्त त्रिकोण व वर्तुळात सामायिक असणारा अंक कोणता? मग बघा हा त्रिकोण आहे आणि हा वर्तुळ आहे, मग याच्यामध्ये सामायिक असणारा अंक कोणता आहे? 7. मग 7 कुठे आहे? पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आता बघा पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी जसा संबंध आहे तसा तिसऱ्याचा चौथ्याशी पाहिजे. कात्री कापणे, कात्रीचा उपयोग आपण कापण्यासाठी करतो, मग सुईचा उपयोग आपण शिवण्यासाठी करतो, म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 शिवणे. 83 24 तर 59 बरोबर प्रश्नचिन्ह. मग बघा या दोघांचा गुणाकार 8 गुणिले 3, 8 त्रिक 24, 5 नव्वे 45. पर्याय क्रमांक 1 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, खालील प्रश्न आकृतीसारखी तंतोतंत दिसणारी आकृती कोणती? मग बघा सेम अशीच आकृती आपल्याला कुठे दिसते? पर्याय क्रमांक 2 मध्ये दिसते. इथे निरीक्षण करायचं आहे. पुढचा प्रश्न, एका सांकेतिक भाषेत 8 82 बरोबर 6 आहे. आता बघा या 8मधून 2 वजा केले तर 6 येतात. आता 70 बरोबर 7 आहेत, 7तून 0 वजा केले की 7 येतात. 51 बरोबर 4 आहेत, 5तून 1 वजा केला की 4, म्हणजे या अंकांची वजाबाकी केली की उत्तर मिळते, ते दिलेली संख्या. मग आता 94 आहे, मग 9 मधून 4 वजा केले की किती येतात? 5. मग उत्तर किती आहे आपलं? पर्याय क्रमांक 4, 5 हे उत्तर आहे. रहेमानचे वय 31 वर्ष आहे, मग त्याच्या आईचे वय 61 वर्ष आहे, तर दोघांच्या वयातील फरक किती? फरक म्हणजे वजाबाकी. मग आईचं वयातून रहमानचं वय काय करायचं? वजा करूया. मग 61 वजा 31, 0, 6तून 3 गेले 3, 30 वर्ष. मग त्या दोघांच्या वयातील फरक आहे 30 वर्ष. पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. 73वा प्रश्न बघा, तुम्ही बागेत मोगऱ्याची सुंदर फुले पाहिली तर तुम्ही काय कराल? मग आपण काय करू? फुले तशीच झाडावर ठेवणार. पर्याय क्रमांक 4 हे योग्य कृती आहे. पुढचा प्रश्न बघा, एका सांकेतिक भाषेत कमळ बरोबर 365, गजर बरोबर 247, तर त्याच सांकेतिक भाषेत मगर हा शब्द कसा लिहितात? आता इथे बघा म पाहिजे, मग म कुठे आहे? इथे बघा मध्ये आहे, मग म साठी 6 अंक आहे, मच्या इथे लिहून घेतला 6. ग बघा, ग 1 नंबरला आहे, 1 साठी 2 आहे, म्हणजे ग साठी 2 अंक. र, र कुठे आहे? तर बघा इथे शेवटला आहे, शेवटला 7 अंक आहे, मग हा 7, 627. मग 627 कुठे आहे? पर्याय क्रमांक 3 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. एका बागेत एकूण 17 झाडे रांगेत आहेत, त्या झाडांच्या मध्यभागी आंब्याचे झाड आहे, तर आंब्याच्या झाडाचा क्रमांक कितवा असेल? खूप सोपं आहे. एकूण झाडे किती आहेत? 17. मध्यभागीचा क्रमांक काढायचा, मग त्यावेळेस त्याला 2ने भागायचं. मग बघा 2च्या पाड्यामध्ये 17 आहेत का? नाही आहेत. मग बे आठी 16, 17मधून 16 गेले, बाकी राहिली 1. मग बघा ही झाडांची रांग आहे, हे मधलं झाड आहे, भागाकार किती आला आहे आपला? 8 8. मग बघा पुढे 8 आणि मागे 8 आणि हे मधलं झाड बघा 8 आणि 8 16 आणि हे 1 17, बरोबर 17 झाडं झाली. आता पहिले या झाडाच्या अगोदर 8 झाड आहेत, मग 8च्या नंतर ह्याचा क्रमांक कितवा? 9वा. मग आंब्याचं जे मधलं झाड आहे त्याचा नंबर कितवा आहे? 9वा. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. मग या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी यांची उत्तरसूची पाहिलेली आहे. आशा करते आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला किती मार्क्स मिळाले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण याच्यामुळे बाकीच्या मुलांनासुद्धा एक प्रेरणा मिळणार आहे.